नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सांगते वसुबारस बद्दल. हा सण खूप खास असतो कारण या दिवशीच आपल्या दिवाळीची सुरुवात होते. यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये वसुबारस शुक्रवार सतरा ऑक्टोबरला आहे. या दिवशी गाय आणि वासराचं पूजन केलं जातं. गाय ही आपल्या गोमाता आहे, तिचं खूप महत्व आहे. असं म्हटलं जातं की जिथं गाय पूजते, जिथं गाय पूजली जाते, या दिवशी गाय आणि वासराचं पूजन केलं जाते. गाय ही आपली गोमाता आहे, तिचं खूप महत्व आहे. असं म्हटलं जाते की जिथं गाय पूजली जाते तिथे लक्ष्मी माता कायम राहते. या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, घर नीट स्वच्छ करायचं आणि पूजेसाठी जागा सजवायची. जर घरी गाय असेल तर तिला पाणी घालायचं, फूल लावायची, हळद कुंकू लावायचं, तिच्या वासराला पण सजवायचं. जर गाय नसेल तर तिचं चित्र किंवा मूर्ती ठेवून पूजा करायची किंवा घराच्या आसपास कुठेही गाय वासरू मिळाली तर तिची पूजा नक्की करा. गायसमोर दिवा लावायचा, धूप फूल ठेवायची आणि नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य म्हणून अंकुरलेले मूग, चणे, गूळ आणि पुरणपोळी ठेवायची. या दिवशी दूध आणि दुधाचे पदार्थ वापरायचे नाहीत, कारण हा दिवस गोमातेचा विश्रांतीचा असतो. पूजा करताना मनात प्रार्थना करायची, गोमाता आमच्या घरात सुखशांती आणि आरोग्य राहू दे, आमच्या लेकरांच्या आयुष्यात आनंद राहू दे, असं मनापासून म्हणायचं. नंतर आरती करायची आणि गायला काहीतरी खाऊ द्यायचं. काही स्त्रिया या दिवशी उपवास करतात आपल्या लेकरांसाठी आणि घरांच्या सुखासाठी. संध्याकाळी घराच्या दारात छानशी रांगोळी काढायची आणि त्यावर फुल आणि त्यावर फुलांनी ओम गोमाता नमा असं लिहायचं. त्यासमोर दीप लावायचा आणि आरती म्हणायची. या दिवशी एक गोष्ट नक्की मनात ठेवायची की आपण गायीचं रक्षण करायचं, त्यांना अन्नपाणी द्यायचं आणि त्यांचा सन्मान करायचा, कारण गोमातेच्या आशीर्वादाशिवाय सुख शांती येत नाही. म्हणून या वर्षी सतरा ऑक्टोबरला आपल्या घरी वसुबारसची पूजा नक्की करा. गोमातेच्या चरणी नमस्कार करा आणि आपल्या दिवाळीची सुरुवात तिच्या कृपेने करा. गाय ही केवळ एक प्राणी नाही, तिचं खरं तर लक्ष्मी मातेचं रूप आहे असं आपल्या शास्त्रात सांगितलं आहे. गायच्या अंगात देवांचा वास असतो, म्हणूनच तिला गोमाता म्हटलं जातं. असं म्हटलं जाते की गायीच्या मुखात ब्रह्मा आहे, तिच्या कपाळात विष्णू आहे, तिच्या डोळ्यात सूर्य आणि चंद्र आहेत, तिच्या श्वासात वायुदेव आहे आणि तिच्या शेपटीत सर्व तीर्थाचं वासस्थान आहे. म्हणूनच गाय पूजणं म्हणजे थेट देवतांचं पूजन करणं होतं. गाय ही आपल्या जीवनाचं पोषण करते. तिचं दूध बाळापासून ते वृद्धापर्यंत सगळ्यांसाठी अमृतासमान असतं. तीच आपल्याला अन्न देते, शेतात खत देते आणि तिच्या चरणी नमस्कार केला की पाप नष्ट होतात असंही म्हटलं जातं. लक्ष्मी माता ज्या घरात राहते त्या घरात लक्ष्मी माता ज्या घरात राहते त्या घरात सुख आणि समृद्धी असते. आणि असं सांगलं जातं की ज्या ज्या घरात गोमातेचा सन्मान होतो तिथे लक्ष्मी माता आपोआप स्थायित होते.
म्हणूनच वसुबारसच्या दिवशी गाय आणि वासराचं पूजन करणं म्हणजे लक्ष्मी मातेचीच आराधना करणं होतं. म्हणून मित्रांनो, गायला नेहमी आदराने वागवा आणि तिला अन्नपाणी द्या आणि रोज मनात एकदा जरी म्हटलं तरी चालेल, जय गोमाता, लक्ष्मी मातेच्या रूपात सदैव आमच्या घरी राहा.